नमस्कार, मी भारती आपल्या टॉप marathi YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करीत आहे. तर माझे 4-5 दिवस व्हिडिओ आलेले नाही आहेत, कारण मोबाईलमध्ये काही प्रॉब्लेम असल्यामुळे मी व्हिडिओ टाकू शकले नाही. तर आज तुम्हाला 28 नंबर ब्लाऊज पेपर कटिंग तुमच्यासमोर मी कटिंग करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओज कुठेही स्किप न करता पहा, जेणेकरून आपल्याला कटाई करताना प्रॉब्लेम न आली पाहिजे. तर चला जास्त वेळ न घालवता आपण कटाईला सुरुवात करूया. तर बघा, बंद भाग आपल्याकडे ठेवून घ्यायचा आहे. तर मी बंद भाग आपल्याकडे ठेवून घेतलेला आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला ब्लाऊजची लांबी मोजून घ्यायची आहे. तर आपण 28 नंबर पेपर कटिंग करत आहोत. तर ब्लाऊजची लांबी आहे, आपल्याला ब्लाऊजची लांबी पण कमी नाही झाली पाहिजे. तर आपल्याला लांबी 12ची घ्यायची आहे. तर आपण 2.75 इंच पूर्ण लांबी मोजून घ्यायची आहे. तर मी 2.75 इंच पूर्ण अशी लांबी मोजून घेतलेली आहे. बघून घ्या, 2.75 इंच मी अशी लांबी मोजून घेतलेली आहे. तर मी इथं चॉक लावून घेत आहे, मार्जिन करून घेत आहे. आता आपल्याला गळा 2चा नाही घ्यायचा आहे, आपल्याला 1.75चा गळा घ्यायचा आहे, कारण 28 साईजच्या ब्लाऊजला आपल्याला गळा मोठा नाही झाला पाहिजे. तर मी इथं 1.75चा गळा घेतलेला आहे. <clears throat> त्याच्यानंतर आपल्याला इथून पण 3चा गळा नाही घ्यायचा आहे. 28 साईज आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे. तर आपण इथं 2.75 इंचावर मार्जिन करून घेत आहोत. तर मी 2.75 इंचावर मार्जिन करून घेतलेली आहे. आता आपल्याला बगल मोजून घ्यायचा आहे. तर बगल आपण 5.5 इंच घेत आहोत. बघा, मी 5.5 इंच घेत आहे. आपल्याला अशी सरळपणे रेष ओढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला चेस्टचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे. तर चेस्टचा चौथा भाग आहे 7 इंच. तर मी इथं 7 इंचावर मार्जिन करून घेत आहे. एक्स्ट्रा 1.5 इंच घेत आहे. तर एक्स्ट्रा मी 1.5 इंच घेतलेला आहे. आपल्याला अशी सरळपणे रेष ओढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला 1.25 इंच बगलमधून आपल्याला अशा प्रकारे मार्जिन करून घ्यायची आहे. तर मी मार्जिन करून घेतलेली आहे. आता आपल्याला इथून अशा प्रकारे आकार द्यायचा आहे. तर बघा, मी आकार देत आहे. अशा प्रकारे आकार द्यायचा आहे. तर मागचा गळा आहे 3चा, मागून आपण अशा प्रकारे मोजून घ्यायचा आहे. तर मी मागचा गळा 3चा आहे, तर मी 3.5 इंच वाढवून घेत आहे. तर मी 3.5 इंचावर इथं मार्जिन करून घेत आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथून 2 इंच घ्यायचा आहे. इथून मी 2 इंच घेत आहे. आता आपल्याला अशा प्रकारे रेस ओढून घ्यायची आहे.
आता बघा, जर आपल्याला चौकोनी गळा शिवायचा असेल तर आपण हा असा जो आकार काढला आहे चौकोनी गळ्याचा, तर आपण हा चौकोनी गळा शिवू शकतो. जर आपल्याला चौकोनी गळा नाही पाहिजे तर आपल्याला अशा प्रकारे गोल गळा पण बनवू शकतो. अशा प्रकारे गोल गळा पण बनवू शकतो. तर बघा, मी गोल गळा तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला मागच्या साईडनं 3 इंचावर टक्स लावून घ्यायचा आहे. तर मी इथं 3 इंचावर टक्स लावून घेत आहे, कारण आपण आपली जेव्हा कंबर 24 साईजची असते तर आपल्याला 3 इंचावर अशा प्रकारे इथं चॉक लावून घ्यायचा आहे, मार्जिन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला टक्सच्या भागाला सरळपणे 4 इंचावर मोजून अशा प्रकारे मार्जिन करून घ्यायची आहे. तर मी मार्जिन करून घेतलेली आहे. तर बघा, मागचा गळा बॅक साईड मी तुमच्या समोर तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला फ्रंट भाग तयार करायचा आहे. तर बघा, फ्रंट भाग तयार करताना आपण सगळ्यात अगोदर लांबी मोजून घेतलेली आहे. तर आपल्याला मागच्या साईडनं 2 इंच कमी करून घ्यायचा आहे. फक्त 2 इंच आपण कमी करून घेत आहोत. बरोबर 2 इंचावर आपल्याला मार्जिन करून घ्यायचे आहे. तर मी 2 इंचावर मार्जिन करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यात अगोदर लांबी मोजून घ्यायची आहे. तर लांबी आहे 11 इंच. तर मी 11 इंचावर इकडे मार्जिन करून घेत आहे, बरोबर 11 इंच. मी 11 इंचवर मार्जिन करून घेतलेली आहे. तर आपल्याला गळा तर बघा, आपल्याला बरोबर 11 इंच मोजून घ्यायचे आहे. तर मी 11 इंच मोजून घेतलेले आहे. तर आपल्याला गळा तयार करायचा आहे. तर आपल्याला इथं 5 इंचावर अशा प्रकारे 5 इंच मोजून घ्यायचं आहे. तर मी 5 इंच मोजून घेत आहे. 5 इंचावर आपल्याला मार्जिन लावून घ्यायचे आहे. तर मी 5 इंचावर मार्जिन लावून घेत आहे. आता आपल्याला 5.5चा बगल घ्यायचा आहे. तर 5.5चा मी इथून बगल घेत आहे. इथून आपल्याला सरळपणे 7 इंच जो आपल्या चेस्टचा चौथा भाग 7 इंच म्हणजे मागचा पुढचा 7 इंच, तर मी इथं मार्जिन लावून घेत आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक्स्ट्रा 2 इंच 1.5 इंच पण आपण घेऊ शकतो. त्याच्यानंतर आपण तो मागचा भाग जो घेतलेला होता 1.25 इंच, तर आपल्याला इथून आणि आपल्याला कमी करून घ्यायचं आहे, 1 इंच असं कमी करून घ्यायचं आहे. तर मी 1 इंच कमी करून घेतलेला आहे. तर आपल्याला इथून अशा प्रकारे आकार द्यायचा आहे. तर मी आकार देत आहे.
अशा प्रकारे आकार देत आहे. बघा इथून बगलमधून आपल्याला 1 इंचावर मार्जिन करून घ्यायची आहे. तर मी 1 इंचावर मार्जिन करून घेतलेली आहे. आपण जो बॅक साईड गळा काटलेला होता तर आपण तिथून 1.25 इंचावर मार्जिन लावली होती, तर आपल्याला इथून 1 इंचावर मार्जिन लावून घ्यायची आहे. तर मी ना गळा बगलमध्ये असा आकार दिलेला आहे. आता आपल्याला 11 इंचावर आपण असं मोजून घेतलेलं होतं, तर आपल्याला 11 इंचावर पूर्ण लांबी मोजून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथून 2.25 इंच, 2.25 इंच अशा प्रकारे इथून पण मोजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला कटोरीचा असा आकार द्यायचा आहे. बघा मी कटोरीचा आकार देत आहे. थोडा भाग आपल्याला इकडे वाढवून घ्यायचा आहे, थोडा भाग गळ्याचा आकार असा आला पाहिजे. तर मी थोडा भाग वाढवून घेतलेला आहे. आपल्याला आता इथून सरळपणे अशा प्रकारे एक रेस ओढून घ्यायची आहे अशी. तर मी ना रेस ओढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारे आकार तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला कमरेचा भाग किंवा 24ची किंवा आपल्याला 25ची किंवा 26ची कमर असली तर आपण इथून आता कटोरी जोडत आहोत. तर आपल्याला कटोरीपासून आणि काचबट म्हणजे जो आपला क्रॉसपट्टी जी राहते तिथून आपण अशा प्रकारे सरळपणे मोजून घ्यायची. त्याच्यानंतर जेवढा आपल्याला मोजून आणि जेवढी कंबर असते तेवढं चॉक लावून घ्यायचा अशा प्रकारे. तर आपण अशा प्रकारे इथपर्यंत अशी चॉक आली. जेव्हा आपण फिटिंग करतो तेव्हा अशा प्रकारे सरळपणे ओढून घ्यायचं. बघा अशा प्रकारे जे आपण एक्स्ट्रा 2-1.5 इंच घेतो त्याला पण फिटिंग करण्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा 2 इंच 1.5 इंच घेणं पडते. तर आपण आता फ्रंट भाग पूर्ण तयार झालेला आहे. बघा फ्रंट भाग मी तुमच्यासमोर तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला याची कटिंग करून घ्यायची आहे. तर मी तुमच्यासमोर कटिंग करून पण घेत आहे. बघा मी तुमच्यासमोर कटिंग करून घेत आहे. 28 साईजचा पेपर कटिंग मी कटाई करून घेत आहे. बघा 28 साईज पेपर कटिंग तयार करून झालेला आहे. त्याच्यामध्ये 2 फ्रंट भाग असे तयार झालेले आहेत. बघा 2 फ्रंट भाग मी तयार करून घेतलेले आहेत अशा प्रकारे. आता मी अस्तीन कटिंग तुमच्या समोर कटाई करून दाखवणार आहे. अस्तीन कटोरी तर बघा, आपल्याला बाही लांबी अस्तीन कटाई करून घ्यायची आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला ब्लाऊजची अस्तीनची लांबी मोजून घ्यायची आहे. तर मी अस्तीनची लांबी मोजून घेत आहे अशी. तर अस्तीन लांबी आहे 3 इंची. बघा, बाही लांबी आहे 3 इंची, तर आपल्याला 3.75 इंच लांबी मोजून घ्यायची आहे. जर अस्तरचं ब्लाऊज शिवत आहो आपण तर आपल्याला 3.75 इंच, नाहीतर आपल्याला पायपिंग सॉरी याच्यासाठी तुरपाईसाठी जर आपल्याला तुरपाईसाठी साधं ब्लाऊज जर शिवत आहो आपण तर आपल्याला 1.25 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर बघा, मी तुमच्यासमोर अस्तीन काटून तयार करून घेणार आहे. बंद भाग आपल्याकडे ठेवून घ्यायचा आहे. तर मी पूर्ण बंद भाग आपल्याकडे ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक फोल्ड अजून करून घ्यायची आहे. तर मी एक फोल्ड अजून करून घेत आहे अशा प्रकारे. त्याच्यानंतर आपल्याला 1.25 इंचावर मार्जिन करून घ्यायचे आहे. तर मी 1.25 इंचावर मार्जिन करून घेत आहे. आपल्याला तुरपाईमध्ये जाण्यासाठी एवढा भाग आपल्याला तुरपाईमध्ये शिलाईमध्ये जाईल, तर एवढा भाग आपला फोल्डमध्ये जाणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला 3 इंची अस्तीन आहे, तर आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचे आहे. तर मी अर्धा इंच वाढवून घेत आहे. त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारे तिरसा चॉक लावून 6 इंचाचा आपला बगल आहे, तर आपण 6 इंचावर अशा प्रकारे चॉक लावून घ्यायचा आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला इथून आपल्याला 2 इंच मोजून घ्यायचं आहे. बघा, 2 इंच इथून मोजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे आपल्याला अशा प्रकारे 5.5 इंचावर इथं मार्जिन करून घ्यायचं आहे, 5.5 इंच. त्याच्यानंतर आपल्याला बगल 6 इंच अशा प्रकारे मोजून घ्यायचा आहे. तर बघा, 6.5 इंचावर बगल आलेला आहे. त्याच्यानंतर मी अस्तीनला आकार देत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला अस्तीनला आकार द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला मुंड्यामध्ये झोल न आल्या पाहिजे, बगलमध्ये झोल न आल्या पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला अशा प्रकारे इथून पण असा आकार द्यायचा आहे. बघा, तर आपला दंड आहे, हा जो दंड भाग राहते आपल्याला अस्तीनचा दंड भाग आहे, अशा प्रकारे मोजून घ्यायचा आहे. हा 4.5 आहे, तर 4.5 इंचावर मी इथून मार्जिन करून घेत आहे. बघा, इथून 4.5 इंचावर मी मार्जिन करून घेतलेली आहे अशा प्रकारे. आता इथून पण अशा प्रकारे रेस ओढून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर इथून पण आपल्याला 1.5 इंच 1.25 इंच एक्स्ट्रा शिलाईमध्ये जाण्यासाठी अशा प्रकारे मोजून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथून पण अशी आकार द्यायचा आहे. तर बघा, मी तुमच्या समोर अस्तीन तयार करून घेतलेली आहे. तर मी आता हिची कटाई करून घेत आहे.
आता आपल्याला इथं अशा प्रकारे खाचा देऊन द्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला शिलाई करताना आपल्याला लक्षात आल्या पाहिजे. इथं पण खाचा देऊन द्यायचा आहे, शोल्डरवर पण एक खाचा देऊन द्यायचा आहे, म्हणजे बाईच्या बीचमध्ये इथं पण आपल्याला एक खाचा देऊन द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला दोनही भाग अशा प्रकारे सरळपणे करून आपल्याला जो आपण आकार दिलेला होता तो आपल्याला हा जो आकार आहे मुंड्यामध्ये झोल न पडल्या पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला हा आकार काटून घ्यायचा आहे. तर मी हा काटून घेत आहे. तर बघा अस्तिंग तयार झालेली आहे. मी दोन साईज दोन अस्तिंग तयार करून घेतलेले आहे. बघा अशा प्रकारे मी अस्तिंग तयार करून घेतलेली आहे. आता मी कटोरी भाग तयार करून घेणार आहे. आता बघा माझ्याकडे 28 नंबरची ही कटोरी आहे, तर मी ह्याच कटोरीनं लहान मोठे साईज करून घेते. तर आपल्याला पण लहान मोठा साईज करून घ्यायचे आहे. आपल्याकडे ऑलरेडी एक फर्मा असेलच, तर आपण सगळ्यात अगोदर आपल्याला कटोरी तयार करून घ्यायची आहे. अशा प्रकारे कटोरी तयार करून घ्यायची आहे. तर मी तुमच्या समोर कटोरीला चारही भागावरून आणि असे मार्जिन लावून घेत आहे. बघून घ्या, मी पूर्ण असं मार्जिन लावून घेत आहे. तर माझी मार्जिन लावून झालेली आहे. आता आपल्याला ह्या कटोरीला लहान साईज करायची आहे. जशी आपल्याकडे 28 साईजचा ब्लाऊज बनवायचा आहे, तर आपल्या कटोरीला, ह्या कटोरीला आपल्याला अशा प्रकारे लहान बनवून घ्यायची आहे. अशी लहान आकार काढून घ्यायचा आहे. बघा मी तुमच्यासमोर कटोरी लहान बनवून घेत आहे. अशी चारही बाजूंना आपल्याला अशा प्रकारे चॉक लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे चॉक लावून घ्यायचा आहे. चार पण बाजूंना आपण असे चॉक लावून घ्यायचा आहे. बघा आपली कटोरी दोन्ही साईडनं 28 साईजची आपली कटोरी आहे, तर आपल्याला 28 साईजच्या जर कटोरी तयार करायची आहे तर आपल्याला अशा प्रकारे मार्जिन मोजून घ्यायचे आहे. बटन पट्टीमध्ये जाणारा भाग आपल्या एवढ्या भाग सोडून द्यायचा आहे. एवढा अर्धा इंच पण नाही लागणार, त्याच्यापेक्षा कमी भाग सोडून द्यायचा आहे. या साईडनं आपण पण अर्धा इंच इथून पण सोडून द्यायचा आहे. तर बघा 5.5 इंच येऊन जाईल. अशा प्रकारे अशी कटोरी मोजून घ्यायची आहे. तर मी कटोरी तुमच्या समोर तयार करून घेतलेली आहे. तर आपल्याला कटाई करून घ्यायची आहे. तर मी कटाई करून घेत आहे.
तर बघा ही झाली कटोरी तयार. तर आपल्याला दोन्ही साईडनं कटोरी मोजून घ्यायची आहे. तर बघा आपल्याला कटोरी 28 साईजच्या ब्लाऊजची कटोरी आपल्याला अशा प्रकारे मोजून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथून 3 इंच येत आहे, इथून पण या साईडनं पण 3 इंच येत आहे. तर दोन्ही साईडचा भाग आपल्याला 3 इंच 3 इंच बरोबर आल्या पाहिजे अशा प्रकारे. हा बघा 3 इंच 3 इंच दोन्ही साईडनं हा एवढा जाणेवाला भाग आहे आपला काच बटन पट्टीमध्ये जाणेवाला दोन्ही साईडनं. बघा इथून आपल्याला अर्धा इंच इथून सोडून द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथून 3 इंचावर अशा प्रकारे मार्जिन करून घ्यायची आहे. ह्या साईडनं पण, ह्या साईडनं पण, दोन पण साईडनं. हे बघा 3 इंच. आपल्याला खालच्या साईडनं हे पूर्ण कटोरी जोडल्याच्या नंतर आपल्याला जेवढा भाग हा उरलेला असतो तो काटून टाकायचा असते. त्याच्यानंतर आपल्याला 2ची कटोरी मोजून घ्यायची असते अशा प्रकारे. तर बघा अशी कटोरी आपली लहान साईजची कटोरी तयार झालेली असते. कशी वाटली पेपर कटिंग नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका, लाईक शेअर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तोपर्यंत भेटते दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.